आला बाबा ह्यो लाकूड तोड्या, आज कुणाला तोडतोय काय माहित.
ह्यो आला का नाही मला लयच भीती वाटते रे, याच्यापासून मला कोणीतरी लपवा रे.
मी आहे पिवळी धमक, ह्याला बघून झाले मी लाल भडक बाई.
माझा रंग आहे लाल, ह्यो काय करणार आता माझा हाल. आम्ही फुले आहे म्हणून तोडू नका, आम्हाला बी जीवन आहे हे विसरू नका.
आला बाबा ह्यो लाकूड तोड्या, आज कुणाला तोडतोय कुणाला ठाव. 4 दिवस अगोदर माझ्या मित्राला माझ्या समोरच तोडून टाकलाय बघ, बघ त्याची काय अवस्था झाल्या. ह्यो आला की मला भीतीच वाटते बघ.
मी आहे चिक्कू आणि गोड, मला नको तोड. पुढं बाबा, देवाची कृपा माझ्यावर लई आहे बाबा. मी जर झाड असतो तर यो बाबा मला पण तोडला असता.
अरे हा तर माझ्याजवळच यायलाय की, आज माझाच नंबर आहे का काय? अरे ह्यो असं का माझ्याकडे बघायलाय? मला तर लईच भीती वाटाल्या. मला सोड, पुढे जा. अरे ह्यो काय करायलाय? अरे ह्यो इथंच थांबला की, म्हणजे आज माझा पृथ्वीवरचा शेवटचा दिवस आहे का काय? अरे किती निर्लज्ज माणूस आहे, पाया पण पडालाय. च्या, पाया पडून तोडणार का काय? ए, नको रे नको रे, ए, आ! ए, नको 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 नको.
आजूबाजूला तर कोण नाही, पण हा आवाज कुठला यायला लागलाय?
अरे लाकूड तोड्या, का मला तोडतोस? माझं काय चुकलं?
म्हणजे हे झाड माझ्यासोबत बोलतंय?
आता नाही बोललो तर कधी बोलणार रे मी? गेली 15 वर्ष मी तुला फुलं दिली, फळं दिली, सावली दिली आणि तू माझ्यासोबत असा अत्याचार करत आहेस. अरे लाकूड तोड्या, तुझ्या या दोन्ही हातानं तू आतापर्यंत किती वृक्षांना मारलास हे तुला माहित आहे काय? याचा परिणाम काय होणार हे तुला माहित आहे काय?
मी तर काय करू, मी तर साधा भोळा लाकूड तोड्या. तुझ्या मालकानं मला हुकूम दिला म्हणून तर मी तुला तोडायला आलो. त्यात काय माझं चुकलं?
तुझं काही नाही चुकलं रे, चुकलं तर आमचंच. आम्ही झाडं तुम्हाला फुलं देतो, फळं देतो, सावली देतो आणि तुम्हाला जगण्यासाठी ऑक्सिजन पण देतो. तुम्हाला जे औषधे लागतात ते आमच्या वनस्पतीपासूनच तयार होतात. तुम्हा मनुष्यांचं संपूर्ण जीवन आमच्यावरच अवलंबून आहे, तरी पण तुम्हाला याची जाणीव नाही. आम्ही आहोत म्हणून तुम्ही आहात. पृथ्वीवरची खरी संपत्ती झाडेच आहेत आणि तीच तुम्ही संपवायला उठलाय.
देवाच्या कृपेनं आणि या निसर्ग राजानं आज माझं डोळं उघडलं. हे झाड तोडण्या अगोदर या झाडाच्या मालकाला जाऊन समजावून सांगितलंच पाहिजे की झाड तोडणे किती मोठा गुन्हा आहे. आज माझ्या लक्षात आले.
या लाकूड तोड्याला आपली चूक लक्षात आली. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही झाडांवर प्रेम करा. झाडे लावा, झाडे जगवा.